आज आपल्यासोबत आहेत उदगीर विधानसभेचे माजी आमदार दोन वेळेसचे सुधाकर भालेराव साहेब आणि आपण त्यांच्या सोबत आपण चर्चा करणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये जे आता 15 दिवसावर विधानसभा होणार आहे, अवघ्या 15 दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याचेही संकेत आहेत आणि त्या अनुषंगानं नेमकं भालेराव साहेबांची काय नेमकी तयारी आहे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब नमस्कार. खरं तर
नमस्कार.
15 दिवसावरती आता तुमची परीक्षा आहे. मागील 10 वर्ष तुम्ही आमदार होतात, पक्षानं तिकीट कापलं होतं भारतीय जनता पार्टीनं, म्हणून तुम्ही नंतर पुन्हा तुम्हाला न्याय मिळाला नाही, या मुळं तुम्ही तुतारी या पक्षामध्ये प्रवेश केलात. अवघ्या 15 दिवसावर आता तुमची खरी परीक्षा आहे, काय तयारी आहे, कशा पद्धतीनं तयारी करताय?
खरं तर ही परीक्षा माझी नाही आहे. माझ्या उदगीर मतदारसंघातील जळकोट आणि उदगीर मतदारसंघातील जनतेला ज्यांनी ज्यांनी फसवून राजकारण करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला आहे त्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं खोटं बोलणाऱ्याची परीक्षा आहे. मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं जो खोटं बोलेल आणि राजकारण करू पाहिजे. खरं तर उदगीरला राजकारण हे समाजकारणाशी निगडीत असायला पाहिजे, परंतु उदगीरचं राजकारण हे एक प्रकारचं व्यापारी दृष्टिकोनातून या ठिकाणी जसं इंग्रजांनी इंग्रज व्यापारी व्यापार म्हणून करण्यासाठी आले आणि 200 वर्ष त्यांनी राज्य केलं, अशाच पद्धतीनं उदगीर हे राखीव विधानसभा मतदारसंघ असताना अनेक लोक व्यापारी दृष्टिकोन समोर ठेवून उदगीर मतदारसंघाचा विकासाच्या नावाखाली खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये जो माझ्या कार्यकाळामध्ये झालेल्या ज्या विकासाची जर तुम्ही जर नावं जर समोर आणली आणि त्या नावामध्ये प्रामुख्यानं ती मंजूर झालेली कामं पूर्ण झालेली, त्याची पूर्ण झालेल्या कामाची नावाची यादी हे जर तुमच्या डोळ्यासमोर जर डावळे सर तुम्ही जर आणलात तर मला वाटतंय माझ्या उदगीर आणि जळकोट तालुक्यातील जनतेला खऱ्या अर्थानं न्याय दिल्यासारखं वाटेल. ही परीक्षा माझी नाही आहे, ही परीक्षा खोटं बोलणाऱ्याची परीक्षा खऱ्या अर्थानं आहे. आणि सुधाकर भालेराव अत्यंत नियतीनं आणि सच्चाईनं राजकारण केलेलं आहे. आज तुमच्या माहितीसाठी तुम्हाला मी आज प्रश्न विचारला म्हणून सांगतो, लिंबोटीसारखं धरण नांदेड जिल्ह्यामध्ये असल्यानंतर सुद्धा त्या नांदेड जिल्ह्यातून उदगीरला पाणी आणण्यासाठी ज्यावेळेस मी पहिल्यांदा 2009ला आमदार झालो, त्यावेळेस ज्यावेळेस मी सभागृहामध्ये मागणी मांडत होतो, त्यावेळेस मी प्रस्ताव सादर करत होतो, तर त्यावेळी माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद, मला वाटते तुम्ही लहान असाल किंवा तुमच्यासोबतची जी काही पत्रकार मंडळी आहेत त्यांच्याकडे पेपरची कात्रणं आहेत की सुधाकर भालेराव लिंबोटी धरणातून पाणी पाजण्यासाठी जो काही प्रस्ताव दाखल करतात ते खरं तर ते आमदार आहेत का वेडे झालेत हे पहिलं तपासून बघा, अशा पद्धतीचा प्रस्ताव त्या अशा पद्धतीची विचारधारा त्या ठिकाणी माझ्या विरोधात काम करत होती आणि पेपरमध्ये छापून आले की सुधाकर भालेराव वेडे झालेत म्हणून. आता खरं तर आज उदगीरला जे पाणी आपण जे पितोय हे सुधाकर भालेरावची देण आहे. आणि खरं तर मला माझ्या उदगीर जळकोट तालुक्यातील जनतेने मला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादापोटी मी हे काम करू शकलो. जर या कामाच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला जर खडे बोल जर तुम्हाला जर सवाल जवाब करायचा असेल तर माझ्यासमोर संबंधित अधिकाऱ्याला सोबत घेऊन या तुम्ही माझ्यासमोर आणि विचारा, सुधाकर भालेरावनी लिंबोटीचं पाणी आरक्षित केलं पहिल्यांदा. पाणी आरक्षण झाल्यानंतर तुमच्या पत्रकार परिषदा सुरू झाल्या. पत्रकार परिषदामध्ये तुम्ही असा ठराव केला की सुधाकर भालेराव कदापि हे शक्यच होणार नाही अशा पद्धतीनं खोटं आव आणून सांगण्याचा प्रयत्न भालेराव साहेब करतायत. आपणाला पाणीच आणावं लागेल तर हे सांगायचे लेंडी धरणातून आणावं लागेल. अरे त्या लेंडीचा पत्तासुद्धा नाही, आता पत्तासुद्धा नाही आहे.
कोरोना काळामध्ये म्हणजे
पहिले हा विषय संपवून घ्या. त्यानंतर हे लिंबोटीचं पाणी उदगीरला आले आणि हे आज उदगीरला माणूस मेल्यानंतर सरणावर जाळत असताना जर त्याला आग लावण्याच्या अगोदर किंवा जमिनीमध्ये पुरत असताना त्याला माती टाकण्याच्या अगोदर मृत आत्म्याला लोक कोणी जर पाहुणचार करणारा किंवा कोणी जर पाहुणा जवळचा आला तर त्याला पाणी पाजू द्या म्हणून त्याला थांबवतात. अशा पद्धतीची आपली संस्कृती आहे. मी तरी या ठिकाणी उभ्या आयुष्यामध्ये मी जिवंत असेल की नसेल मला माहिती नाही, परंतु 2051 सालापर्यंत लिंबोटी धरणातलं पाणी माझ्या उदगीरकरांना मुबलक असा पाण्याचा साठा मंजूर केला आणि ते पाणी आपण आज रोजी या उदगीरला प्यायला मिळाले, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि तेही माझ्या मतदारांनी मला आशीर्वाद दिला, त्याचा हा चमत्कार आहे.
कोरोना काळामध्ये म्हणजे हेच लिंबोटीच्या धरणावरती नांदेड जिल्ह्यातले काही जे त्या भागातले लोक आहेत ते उदगीरला पाणी जाऊ देणार नाही असं म्हणून तिथं अडवलं होतं, असंही प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यावेळेस विहीर तिथं खोदू देत नव्हते. मग ते आता सध्या जे विद्यमान मंत्री आहेत त्यांनी हस्तक्षेप मध्यस्थी करून पुन्हा ती विहीर खोदण्यास लावले असं त्यांच्याकडनं सांगण्यात येते. मग ते म्हणतायत की मी ह्याच्यामध्ये इंटरफेअर केलं म्हणून ते पाणी उदगीरला आलं.
मला सांगा, ह्याला म्हणतात खोदा पहाड निकला चुवा. म्हणजे माणसाला खोटं बोलायचं तर काय बोलायचं, तर अशा पद्धतीचं भ्रमित करायचं. जो प्रस्ताव सुधाकर भालेरावनी मंजूर केला, ज्या प्रस्तावाला निधी मंजूर झाला, ते काम सुरू झालं, मात्र त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांनी किंवा तिथल्या काही लोकांनी त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचा आविर्भाव तयार करण्याचा प्रयत्न केला की उदगीरला पाणी आम्ही जाऊ देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. परंतु त्यावेळेस विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेब होते, पाणी पुरवठा मंत्री बबन लोणीकर साहेब होते. या ठिकाणी जिल्हाधिकारी, 4 जिल्हाधिकारी, नांदेड, लातूर, परभणी आणि आत्ताचा संभाजीनगर, तेव्हाचा औरंगाबाद, अशा पद्धतीनं सर्व अधिकाऱ्याचा समेट घडवून या ठिकाणी उदगीरला पाणी पाजवण्याचं काम, उदगीरच्या लिंबोटी धरणाचं टोटल काम. व कुठेतरी खोटं काहीतरी बोलणं हे शोभते का? एखादी विहीर कोणतरी बोजवायला का लहान लेकरासारखं तुम्ही भाषा करताय? थोडंसं जीवाला लाज तरी वाटली पाहिजे, काय बोललं पाहिजे आणि खरं तरी वाटलं पाहिजे. ते कुठेतरी विहीर बोजवतोय म्हणे कोणीतरी आणि ते विहीर कोणीतरी थांबवली म्हणे, काय चाललंय नाटक? अरे ज्याला नाचता येईना त्याला अंगण वाकडं, अशा पद्धतीची जर तुमची जर भाषा असेल तर ते वरचा आहे, तो बघेल, परीक्षा आहे, पास की नापास कळेल.
6 ते 6,500 कोटींचे कामं मतदारसंघामध्ये झालेले, मान्य कराल का नाही?
काळजी करू नका. मला तर काय समोर दिसत नाही. तुम्हाला मी कामाची यादी वाचतो. लिंबोटीचं 150 कोटीच्या जवळपास, म्हणजे समथिंग, तुम्हाला सगळं डिटेल सगळं पाहिजे असेल तर मी देतो. लिंबोटीचं पाणी सर्वात महत्त्वाचा पॉईंट. नॅशनल हायवे 63 आणि नॅशनल हायवे 50 आपल्या उदगीर मतदारसंघातून जळकोट आणि उदगीर तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेले दोन नॅशनल हायवे, एक तर 63 नॅशनल हायवे नंबर NH आणि दुसरा NH 50, असे हे दोन नॅशनल हायवे माझ्या कारकिर्दीमध्ये मंजुरी झाले, कामही सुरू झालं. एक पॅकेज आष्टामोड, रेणापूर ते आष्टामोड, आष्टामोड ते उदगीर हे दोन पॅकेज त्यावेळेस मी मंजूर करून घेतले. त्याचं कामही जवळपास पूर्ण झालेलं आहे. आता तिसरं पॅकेज उदगीर ते सगरोळी हे बाकी शिल्लक राहिलेलं आहे. मला तर वाटतं ह्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, आपल्या मंत्रिमंडळाच्या कारकिर्दीमध्ये मी तुम्हाला आता हीच अग्निपरीक्षा सांगतो आणि तुम्हाला विचारतोय की तुम्ही ह्या 5 वर्षामध्ये काय केलं? जे नॅशनल हायवे रेणापूरपासून आष्टामोड, आष्टामोडपासून उदगीरपर्यंत दोन पॅकेज कंप्लीट झाले, तिसरं पॅकेजला तुम्ही निधी का नाही आणला? खरं तर तो नॅशनल हायवे मीच मंजूर केलेला आहे, परंतु तो पॅकेजसुद्धा तुम्ही आणू शकला नाही. किती खोटं बोलणार आहे? त्यानंतर नॅशनल हायवे 50 नांदेड, जामजळकोट, उदगीर आणि इकडे कर्नाटक आंध्राला, तेलंगणाला जोडून आंध्राला जोडणारा, म्हणजे कर्नाटकला जोडणारा पहिल्यांदा. तर ही जी रस्त्याची जी लांबी आहे, ही लांबी जवळपास जर तुम्ही त्याच्या जर निधी जर बघितला, 567 कोटी नॅशनल हायवे NH 63ला, आणि 325 कोटी रुपये नॅशनल हायवे 50ला असा भरीव निधी त्या ठिकाणी मंजूर केला आणि दोन्हीही पॅकेज जवळपास पूर्ण झालेले आहेत. आता थोडंफार राहिलेलं काम ते चालूच आहे. हे आपण पाहताय, जनता सगळी उघड्या डोळ्यांनी त्या नॅशनल हायवेचा आनंद घेते आणि ते सुधाकर भालेरावला माझ्या जनतेने दिलेला आशीर्वादाची ही पोचपावती.
2022चा पीक विमा आला नाही, अनेक शेतकरी त्या पीक विम्यापासून वंचित आहेत. आपणही माजी आमदार आहात, आता येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निवडणूक लढवणार आहात. शेतकऱ्यांचा हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे.
वा, छान छान प्रश्न टाकला. खरोखर मला 2009 ते 2014, 2014 ते 2019 दोन वेळा तब्बल 10 वर्ष मी त्या ठिकाणी माझ्या जनतेने मला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादापोटी शेतकऱ्याला एकही दिवस मी कधी रस्त्यावर उतरू दिलं नाही. मी 100% त्यांच्यासाठी रस्त्यावर न उतरू देता माझं काम आहे. माझ्या शेतकऱ्यांनी, माझ्या जनतेनी, माझ्या गोरगरीब मतदारांनी मला आशीर्वाद दिल्यानंतर जी जी काही कामं सार्वजनिक विकासाची कामं असतात ती कामं आपण त्याचा दस्तावेज तयार करून, त्याची मागणी करून, त्याचे संपूर्ण कंप्लीट त्याचा प्रोसिजर कंप्लीट करून ते करून घेतलं पाहिजे. पीक विमा हा अत्यंत महत्त्वाचा विषय. गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या शेतकऱ्याला कधी पीक विम्यासाठी रस्त्यावर उतरावं लागलं का? चुकूनसुद्धा नाही. कारण तात्काळ जर अतिवृष्टी झाली तर त्या अतिवृष्टीचा पंचनामा झाला पाहिजे, जर त्या ठिकाणी दुष्काळग्रस्त असेल तर दुष्काळाचा पंचनामा झाला पाहिजे. अशा दोन्हीही अँगलनी त्या ठिकाणी त्याचे पंचनामे करून घेऊन संबंधित कृषी अधिकारी, संबंधित तहसीलदार, संबंधित तलाठी यांचे सर्वांचे पंचनामे आणि सोबत विमा एजंटचे जे काही अधिकारी असतील, विम्याचे जे कोणी काही कंपनीचे अधिकारी असतील, त्यांचे कर्मचारी असतील, यांची सांगड घालण्याचं काम कोणाचं आहे? शेतकऱ्याचं आहे का? जनतेचं आहे का? जनतेने, शेतकऱ्यांनी आम्हाला निवडून दिलेलं असतंय की तुमचं आमचं काम करण्यासाठी त्यांनी अधिकार दिलेला असतो. दानातलं दान, पवित्र दान कशासाठी दिलेलं आहे? तर हे तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या नावाखाली तुम्ही त्यांचं काम करावं यासाठी तुम्हाला ते अधिकार दिलेला आहे. तुम्ही अधिकाराचा वापर केला असता तर पीक विमा नक्की मिळाला असता. तुम्ही अधिकाराचा वापर करू शकलो नाही, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. मी काल तर एका कुठली तरी एक छोटीशी बातमी ऐकली आणि त्याच्यामध्ये सांगताय तुम्ही की सुप्रीम कोर्टामध्ये केस टाका आणि सुप्रीम कोर्टामध्ये तुमच्या वकिलाचे जे काही पैसे राहतात ते तुम्ही देताय. अरे वा, काय भूलताप आहे ते. चंदेरी दुनिया के रंगीली सपने दाखवण्याचं काम अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर याद राखा, परीक्षा आता तुम्ही सांगितलेली परीक्षा आता समोर आहे.
तुमचा काय अजेंडा असणार आहे आता?
माझा अजेंडा जनतेच्या समोर आशीर्वाद मागण्यासाठी 100% समोर जाणार आहे.
कारण माझा उदगीर हा मतदारसंघ या ठिकाणी मी राहतो, मी इथला भूमिपुत्र आहे. उद्या जर सुधाकर भालेराव जिवंत असताना इथं जगतोय आणि जर मृत्यू जरी झाला तर माझं मडं इथंच जाळलं जाणार आहे, पुरलं जाणार आहे. काय असेल ते माझी अंत्यविधी इथं होणार आहे.
सुधाकर शृंगारे जे आहेत,
आणि ह्या ठिकाणी व्यापाराच्या दृष्टिकोनातून आलेली लोकं ही जर काही गाठोडे बांधून येऊन जर काही लोकांना जर दिशाभूल करत असतील, व्यापाराच्या दृष्टिकोनातून राजकारण करू पाहत असतील, तर ही उदयगिरी बाबाची नगरी आहे, खाजा बादशाची नगरी आहे, तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा.
माजी खासदार सुधाकर शृंगारे हे तुतारी पक्षाकडनं किंवा काँग्रेस या पक्षाकडनं तिकीट मागत आहेत. मी उदगीर विधानसभा लढवणार आहे आणि उदगीर विधानसभेमध्ये चर्चेला एक उधाण आलेलं आहे की सुधाकर शृंगारे साहेबांना 90% पर्यंत तिकीट फिक्स झालेलं आहे, फायनल झालेलं आहे, अशी ही चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये मतदारसंघामध्ये होत आहे. काय वाटते तुम्हाला याच्याबद्दल?
मला वाटतंय ही चर्चा करण्या अगोदर जर तुम्ही खरोखर त्यांनाच प्रश्न विचारला तर बरं राहील, कारण हा प्रश्न माझा नाहीच आहे. कोण निवडणूक लढवावं कोण निवडणूक नाही लढवायचं हे त्यांनी ठरवायचं आहे. तो प्रश्न माझ्याकडचा विषयच नाही आहे. माझा विषय आहे माझ्या मतदारसंघातल्या जनतेला ज्या ज्या गोष्टीच्या विकासासाठी तुम्ही जे काही कामं 5 वर्षात केलेत त्यासाठी सांगा, आणि जे माझे कामं केलेत त्यासाठी तुम्ही माझ्याकडनं कामाची यादी घ्या आणि तुमच्या कामाची आणि माझ्या कामाची तडजोड करून जनतेसमोर सांगा, डिबेट करा आणि सांगा जनतेला की काय फसवण्याचं काम तुम्ही किती केलंय. आज गावोगाव जावा, आज तुम्ही सोमनाथपूरला काल बघितलं मी एक रेड हँड निवडणूक आता तोंडावर आहे, उद्या आचारसंहिता लागते आणि तुम्ही दारूच्या धंद्यावर आता तुम्ही हप्ते गोळा करण्यासाठी बंद करा म्हणून नाटकं करताय. किती फसवताय लोकांना, किती फसवताय, कशा पद्धतीची हे दिशाभूल करण्याचं षडयंत्र आहे. अरे तुमच्या आजपर्यंत अधिकारी सांगत नव्हते, आजपर्यंत तुम्हाला अधिकारी बोलत नव्हते, आजपर्यंत तुम्हाला हे 2 नंबरचे धंदे सुरू आहेत हे कळत नव्हतं. आत्ता तुम्हाला निवडणुकीच्या समोर कसं काय सुचलं, आत्ता कसं काय तुम्हाला रेड टाकायचं कळालं? 5 वर्ष तुम्ही लुटले, 5 वर्ष तुम्ही मतदारसंघाला बर्बाद करण्याचं काम केलेलं आहे. हे पाप तुम्हाला फेडावं लागेल आणि ह्या परीक्षेत तुम्हाला जनता काय करायचं ते उत्तर देईल, मी नाही सांगणार, जनता ठरवेल.
अनेक पानटपरीवरती रेड मारलेली आहे. विशेष म्हणजे गुटखा ठेवला म्हणून जवळपास 100 ते 150 लोकांना पोलिसांनी अटकही केलेली आहे.
मी माझ्या पत्रकार बंधूंना तुम्हालाच माझा हा प्रश्न आहे, 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही ह्याच्यावर कधीच बोलू शकलो नाही, राजरोसपणे तुम्ही घुसखोरी केली, त्या ठिकाणी हप्ते खाल्ले आणि त्या निष्पाप पोरांना वाईट सवयी लावल्या आणि त्या निष्पाप पोरांना काहीतरी तुम्ही 5 वर्ष काहीतरी गोळाबेरीज केलीच असेल ना, त्याच्याशिवाय हे धंदे चालत होते का? आत्ता निवडणूक 15 दिवसावर आचारसंहिता लागणार आणि आत्ता तुम्ही त्या गरीब पोरांना, आज निष्पाप पोरांना तुम्ही त्यांना अटक करायचा प्रयत्न करताय. धंदेला लावला तुम्ही, चुकीचे धंदे करायला लावणार तुम्ही, हप्ते खाणार तुम्ही आणि त्यांना जेलमध्ये टाकणार बी तुम्ही. वा रे बहादर, हेच तर परीक्षा आहे. हेच तर परीक्षेचं उत्तर तुम्हाला आता जनता विचारणार आहे. सांगा काय केलंय ते, किती लुटलंय ते सांगा, कसा भ्रष्टाचार केलाय त्या भ्रष्टाचाराची मालिका सांगा. एखादी रस्त्याचं काम असेल, इथून वायगाव पाटीपर्यंत रस्ता आमच्या मतदारसंघातला येतो, उदगीर ते वायगाव पाटी म्हणजे हळी हंडरगुळच्या पुढं, तिथून पलीकडे अहमदपूरचा मतदारसंघ लागतो. त्या ठिकाणी 3 टप्प्यात रस्त्याचं नाव ठेवायचं. उदगीर ते कुठेतरी हकनाकवाडी पाटी लिहायचं किंवा हकनाकवाडी पाटी ते कुठेतरी वाढवणा सुकणी करायचं आणि मधल्या रस्त्यातली लांबी दुरुस्तीखाली पैसे मंजूर करून घ्यायचे आणि मग त्या दुरुस्तीखाली तो रस्ता बऱ्यापैकी साफसूफ लेवल करून घ्यायचा, पुन्हा नंतर त्याच्यावरच नवीन नाव टाकायचं, मग पुन्हा कुठंतरी वाढवणा पाटी ते वायगाव पाटी, अशा पद्धतीनं काहीही बनवाबनवी करून जर ह्याची जर CID चौकशी जर सुरू केली ना, बहादरानो लक्षात ठेवा, तुम्हाला जेलशिवाय पर्याय नाही. एवढा तुमचा काळा बाजार आहे, एवढी लूटमाप आमच्या उदगीरच्या जनतेची तुम्ही केलेली आहे आणि फसवणूक केलेली आहे. आणि ही फसवणूक तुम्हाला एक दिवस याची शिक्षा भोगावी लागेल.
काय आता नेमकं डोक्यामध्ये प्लॅन चालू आहे? अगदी 15 दिवसावरच आता आचारसंहिता लागेल. काय मुद्दे आता असणार आहेत तुमचे? 10 वर्ष आमदार होतातच, पण आता लोकांसमोर जाताना तुम्ही काय नेमके मुद्दे घेणार आहात?
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आमच्या तरुणाईला आज गुटख्याचे धंदे चालू करायला सांगून त्यांच्याकडनं 5 वर्ष हप्ते खाऊन आज त्या गरीब पोरायला पुन्हा जेलमध्ये घालण्यासाठी हे कोण लावलं? ह्या तरुण पोरांना तुम्ही काम दिलं पाहिजेत होतं. MIDCचा प्रस्ताव तयार करून ठेवला होता. हा MIDCचा प्रस्ताव तुम्ही का पूर्ण नाही करून घेतला? मला का माझं काम आहे, येणाऱ्या काळात औद्योगिक वसाहत MIDC ही निर्माण झालीच पाहिजे, त्यासाठी जागा आरक्षित केली पाहिजे, त्या ठिकाणी शेतकऱ्याचा मावेजा देऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कंपनी वेगवेगळ्या पद्धतीनं औद्योगिक वसाहत निर्माण करून रोजगाराचं साधन दिलं पाहिजे निर्माण करून, तर ही तरुणाई नीट चांगल्या पद्धतीनं जगू शकते. आज शहरी भागाकडे जात असताना पुणे मुंबईकडे जाण्याऐवजी जर आमच्याकडे औद्योगिक वसाहत MIDC जर सुरू झाली असती, आतापर्यंत 5 वर्ष तुम्ही मंत्री होतात, काय केलंय तुम्ही? 2 इमारती आम्हाला सांगताय समोरच्या, एक पोलीस स्टेशनची इमारत आणि एक गेस्ट हाऊस, तहसीलची इमारत माझ्या काळात, बस स्टँडची इमारत माझ्या काळात, आणि ह्या 2 प्रशासनाच्या इमारती बांधून सांगताय तुम्ही विकास केला. अरे ते प्रशासनाचे अधिकारी कुठेही जर कोंबड्याच्या खुराड्यात जरी बसले असते तर ह्या जनतेचं काय त्याचं बरं वाईट करणार होते? त्यांच्या ऑफिससाठी बसायसाठी तुम्ही विकास केला म्हणून सांगताय. काय विकास केला? सार्वजनिक विकास होऊ शकतो का?
सार्वजनिक विकास कशाला म्हणतात हे पहिलं शिका. 5 वर्ष तुमचे सत्तेमध्ये गेलेले आहेत, 5 वर्ष लाल दिव्याच्या गाडीमध्ये आपण फिरलाय. आता ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं उत्तर देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून या ठिकाणचा विकास हा MIDCच्या माध्यमातून असेल. आमच्या शहरामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आरोग्याची निर्माण झालेली आहे. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही आहेत. ट्रामा केअर सेंटर हॉस्पिटल मी मंजूर करून घेतलेला आहे. ट्रामा केअर सेंटर मंजूर केलेल्या हॉस्पिटलमध्ये आज तिथे डॉक्टर नाही आहेत. त्या ठिकाणी औषधोपचार करण्यासाठी औषधालय नाही आहे. व्यवस्थितशीररित्या त्या ठिकाणी जे काही साहित्य सामुग्री, टेक्निकल तांत्रिक ज्या मशिनरी लागतात त्या मशिनरी नाही आहेत. काय केलं आहे तुम्ही? कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी उदगीरला फसवलेलं आहे? याचा विचार जर केला तर 100% आपणाला खूप काही त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. रोजगाराचं साधन म्हणून त्या ठिकाणी MIDC मंजूर करण्याची आवश्यकता आहे. उदगीरमध्ये मोठ्या प्रमाणात शहरामध्ये त्या ठिकाणी तुम्ही जर विचार जर केला तर या ठिकाणचं ड्रेनेज वॉटर लाईन, ज्याला आपण शौचालयाचं जे काही पाणी आहे, घाण पाणी, ते शौचालयाचे पाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या माध्यमातून, सिवरेज टँकच्या माध्यमातून त्याचं जलशुद्धीकरण करण्यासाठी आवश्यकता आहे. तो प्रस्ताव माझ्या काळात मंजूर झालेला आहे. खरं तर त्या ठिकाणी सुद्धा मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी काल घडला आहे असं मला कळालेलं आहे. याच्यावर सुद्धा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही एवढं लक्षात ठेवा. आणि उदगीरचा सर्वांगीण विकास हाच सुधाकर भालेरावचा ध्यास.
नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत छोट्या छोट्या गोष्टीवरून नागरिकांची अडवणूक करतात, असेही बऱ्याच तक्रारी आम्हा पत्रकारांकडे असेल किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी जात आहेत.
बघा, सवय चांगली लागली अधिकारी चांगलं काम करतात. सवयच वाईट लागली असेल, सवयच घुसखोरीची हप्तेखोरीची जर लागली असेल तर अधिकारी सामान्य नागरिकांचं काय काम करतील? सामान्य नागरिकांचं काम करण्यासाठी अधिकाऱ्याला सक्त सूचना दिल्या पाहिजे. अधिकाऱ्यांना स्वावलंबी जीवन जगण्याचा सुद्धा नैतिक अधिकार दिला पाहिजे. एखाद्या वेळेस ते जर काम करत नसेल तर ते काम कसं केलं पाहिजे ते समजावून सांगण्याचे अधिकार तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून जनतेने दिलेला आहे आणि ते काम करून घेण्याचं सामर्थ्य खऱ्या अर्थाने त्या लोकप्रतिनिधीमध्ये असलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी निरर्थक ठरलात. या ठिकाणी जर तुमचा अधिकारी काम करत नसेल, जनता जर परेशान असेल, हातबल असेल तर ह्याचं पाप कोणी फेडायचं? हे तुम्हालाच परीक्षेमध्ये नापास व्हावं लागेल उद्या भविष्यामध्ये. हे मी सांगण्यापेक्षा तुम्हीच सांगितलं. परीक्षा कोणाची परीक्षा आहे? माझी नाही आहे परीक्षा. माझ्या जनतेने मला 10 वर्ष बिनशर्त आशीर्वाद दिलेला आहे. मी जर असतो तर भाऊ तुम्ही कुठं असतो पताही नसता. लागली लॉटरी, परंतु त्या लॉटरीचं सोनं करायला पाहिजे होतं. तुम्ही उदगीरचा भकास केलेला आहे, भकास. माणसात माणूस ठेवला नाही.
ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा मोठा हस्तक्षेप करून, अरे कधीच ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचं व्यक्तिगत स्वातंत्र्य त्याला व्यक्तिशः त्याला ठिकाणी दिलेलं आहे. नगरपालिकेचा नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्याचे नैतिक अधिकार त्याला प्राप्त करून दिलेले आहेत. सरपंचाचे नैतिक अधिकार सरपंचाला प्राप्त करून दिलेले आहेत. कधीही कुणामध्ये ढवळाढवळ केली नाही आणि कुणाचाही एक रुपयाचा कमिशन आणि हप्ता खाल्ला नाही. तो सुधाकर भालेराव बोलतोय. याद राखा, उदगीर हा आमच्या विकासाचं पर्व आणि उदगीर हा विकासाचा ध्यास समोर ठेवून आम्ही उदगीर हा जिल्हा झाला पाहिजे यासाठी पूर्ण प्रस्ताव तयार केलेला आहे आणि उदगीर जिल्हा निर्मितीच्या नंतर उदगीरचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास.
मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक.